शुभ सकाळ. नमस्कार सर्व ताईंना, स्वागत आहे तुमचे सर्वांचे माझ्या ब्लॉगमध्ये. आज मी देवापासून सुरुवात केली. गणपती बाप्पाची पूजा, दिवा, अगरबत्ती, गणपती बाप्पांना गुलाल. जे मी सोळा दिवसाचे लक्ष्मीचे व्रत ठेवलेले आहे, लक्ष्मीची पूजा, देवाची पूजा सर्व मी आज सकाळी सकाळीच करून घेतले. श्रीसुक्ताचे पठण ते पण माझे झालेले आहे. सकाळी उठल्या उठल्या पहिले आंघोळ केली, घराची साफसफाई, बाहेरची साफसफाई, त्याच्यानंतर लगेच मी माझ्या पूजेला लागले.
म्याऊ, ये खाली, चल ये खाली. बाहेर सोडलं की असं पाहिजे बघ तिला. घरी ये म्याऊ. कुठला पक्षी आहे?
मी तुम्हाला आता संध्याकाळी भेटत आहे. पुरणाची डाळ टाकलेली होती, ती शिजवून घेतली, कुकरमध्येच टाकली होती. मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलेलं आहे, त्यामुळे आज काही दाखवलं नाही. डाळ पण चांगली मऊसूत शिजलेली आहे बघा. घरचीच डाळ आहे, गेल्या वेळेस पण मी घरचीच टाकली होती, तुम्हाला दाखवलेली आहे. गणपती बाप्पांसाठी नैवेद्य बनवते मी, दरवर्षीच बनवते, कारण सर्वांच्या इथं आमच्या इथं गौराया असतात, त्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्या गणपतीला नैवेद्य मिळतो आणि आमच्या इथं गौराया नसतात, त्यामुळे मी पण करते गणपती बाप्पांसाठी. आम्हाला जरा जास्तच तिखट लागतं, त्यामुळे मी जास्त टाकते. आणि इथं मिक्सर पण काढून ठेवलेला आहे. उडदाची डाळ वाटून घेणार आहे, बा भिजायला टाकलेली आहे.
स्वयंपाकाला मी उशिराच लागले. मसाला आपला इथं छान परतला जातोय. थोडंसं पाणी घालणार आहे यात. थोडंसं पाणी ओतून झाकण ठेवलेलं होतं. बघा छान तरी सुट्टी आहे. गॅस बारीक केलेला आहे. बारीक गॅसवरती पुरणाची डाळ ठेवलेली आहे. यातलं पूर्ण पाणी आटलं की यात टाकणार आहे गूळ. गूळ मी कापून घेतलेला आहे. काही ताईंना असं वाटेल की कशाने कापला, तर हा युवा आहे, याला आमच्याकडे युवा म्हणतात. ह्या युव्यामुळे मला भाजी पण लवकर कापून होती. जर घाई असेल तर मी युव्यानेच कापते, चाकूने मला जास्त वेळ लागतो कापायला. याला असा पायाखाली दाबायचा, मांडीच्या खाली दाबून ठेवायचा आणि कापायचं. म्हणजे ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगते. चिकट झालेला आहे तो घासायला टाकते. गूळ मी फ्रीजमध्ये ठेवते, वरती जर ठेवला तर त्याला मुंग्या होतात. ज्या वाटीने डाळ मोजून घेतलेली आहे त्याच वाटीने गूळ मोजून घेणार आहे आणि डाळ डाळीमध्ये टाकणार आहे. पहिले पण मी सांगितलेले आहे, पण ज्या कोणी ताई नवीन असतील त्या बघत असेल त्यांच्यासाठी सांगते. ही एक वाटी मी डाळ घेतलेली होती, त्यासाठी एक वाटी गूळ पण टाकून देते. गॅस बारीक केलेला आहे. आता वाजलेले आहे सात. दिवाबत्तीची वेळ झालेली आहे. देवाजवळ पहिले दिवे लावून घेते. गणपती बाप्पांजवळ जो नंदादीप लावलेला आहे तो चालूच राहतो. आणि जी ही समई आहे ती विजती. मिस्टर घरी होते तर त्यांनी समईतला दिवा म्हणजे जी समई आहे ती लावली आणि देवाजवळचा एक दिवा लावलेला आहे. दुसरा दिवा मी लावते, बाहेरचा आणि तुळशीजवळचा पण लावायचा राहिलेला आहे तो पण लावून घेते. त्यांनी फक्त दोनच दिवे लावले. माझ्या वृंदावनमध्ये नवीन तुळस लावली आणि दिवा पण इथंच लावलेला आहे. इकडं अगरबत्ती लावली. आज दुपारीच मी ती तुळस लावली. त्या साईडला तुळसच होत नाही, त्यामुळे वृंदावन इथं घेतलं आणि त्यात नवीन तुळस लावली. इथं पण तुळशी आहे, वर पण एक तुळस आहे, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. पुरण पण आपलं छान शिजलेलं आहे, पाणी पूर्ण आटलेलं आहे बघा आणि छान झालेलं आहे. वाटून घेते.
गेल्या वेळेस मी पिठं सॉरी गेल्या वेळेस मी पुरणपिठाच्या चाळणीमध्ये बारीक केलं होतं. माझ्याकडे हे पुरण वाटायचं यंत्र आहे, त्यामध्ये मी बारीक करून घेते. उडदाचे वडे बनवण्यासाठी एक तासभर डाळ भिजत घातली होती. स्वच्छ धुवून मिक्सरमध्ये बारीक करून घेतली. उडीद वडे बनवण्यासाठी वड्यांसाठी डाळ वाटून घेतलेली आहे आणि भांडे धुवून घेते. किचन ओटा एकदा साफ करून घेते. अजून मला श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे. स्वयंपाक करता करता जर आपण असं आवरत राहिलो तर किचन ओट्यावरती जास्त पसारा होत नाही. त्यामध्ये पीठ मळायचं आहे म्हणून ती परत वरच ठेवलेली आहे आणि एका पातेल्यामध्ये भज्यांचं भिजवणार आहे आणि त्या भांड्यामध्ये वड्यांचे जी डाळ भिजत घातलेली होती ती वाटून ठेवलेली आहे. सिलेंडर काय अजून आपला भरून आलेला नाही. स्वयंपाक करता करता जी खरगटी भांडी होती त्यातलं खरगटं पण काढून घेतलं, म्हणजे भांडे घासायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही. आणि किचन ओटा पण आवरून घेतलेला आहे, तुम्हाला पण दाखवते. आणि इथं तुम्हाला थोडासा पसारा वाटत असेल पण मिरची पावडरचा आणि मसाल्याचा डबा वरतीच ठेवलेला आहे, कारण तो मला लागणार आहे भज्यांमध्ये हळद आणि मिरची पावडर टाकण्यासाठी. भज्यांचं पण भिजवून घेतलेलं आहे. यामध्ये घेतलेली आहे हिरवी मिरची कापून, कोथिंबीर हिरव्या मिरचीची बनवणार आहे, लाल मिरची पावडर नाही टाकलेली मी. हिरवी मिरची कापून घेतलेली आहे, कोथिंबीर, ओवा, मीठ, सोडा, हळद एवढंच टाकलेलं आहे. आणि वड्यांसाठी जे पीठ आपण जी डाळ म्हणजे आपण मिक्सरमध्ये काढून घेतलेली होती त्यामध्ये टाकलेली आहे लाल मिरची पावडर, कोथिंबीर, मीठ, हळद. जाडसरच वाटलेलं आहे. आणि पोळ्यांसाठी जे पीठ मळलेलं आहे त्यामध्ये थोडीशी हळद, मीठ आणि साखर टाकलेली आहे. आपण अख्खी साखर किंवा साखरेचं पाणी पण करून टाकू शकतो, त्यामुळे काय होतं पोळी आपली लाटताना फुटत नाही, छान येते आणि फुगतात पण छान.
चला, मी तयार झालेली आहे, हळदी कुंकाला जाऊन येते. हळदी कुंकाला बोलवलेलं होतं साडेसातला, पण मला खूप उशीर झाला. आल्यानंतर बाकीचा राहिलेला स्वयंपाक बनवते. म्याऊ लगेच मागे लागली. चला येते लवकर जाऊ. लिफ्ट खाली येते तोपर्यंत थांबते. लगेच मला देवाला नैवद्य पण दाखवायचा होता. वळे काढून घेतले. खाली प्लॅस्टिकची कॅरी बॅग घेतलेली आहे. तुम्हाला दाखवते मी कसा वळा थापला ते. ज्या ताईंना माहिती नसेल त्यांच्यासाठीच सांगते. असा हळूच तेलामध्ये सोडायचा. हातावरती पाण्याचा हात घ्यायचा आणि त्याला असं थापायचा. आपण दुधाची पण कॅरी बॅग घेऊ शकतो किंवा सुती कापड असेल तर तो पण चालतो. मी कॅरी बॅग कापून घेतलेली आहे चौकोन आकारामध्ये. कॅरी बॅग एका हाताने अशी उचलायची, वळा दुसऱ्या हातावरती असा घ्यायचा आणि हळूच तेलामध्ये सोडायचा. उंडा घेतलेला आहे, त्याला गोल करून हाताने असं प्रेस करायचं. पहिले पण मी पोळीचा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि यामध्ये आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पुरण आपण भरू शकतो. अंगठ्याने आतमध्ये पुरण प्रेस करायचं आणि जो कणिकचा उंडा असतो तो असा दोन्ही बोटाने वर करायचा, म्हणजे वरती आणायचा. आणि जेवढा जास्तीचा उंडा असेल तो असा काढून टाकायचा.
हाताने थोडं त्याला प्रेस करायचं असं परत खाली, म्हणजे सगळीकडे पुरण पसरतं, कमी जास्त होत नाही. आपली पोळी पण वरती तयार आहे. किचन ओट्यावरती लाटायची सवय आहे तर खाली एवढं जमत नाही आहे आणि सिलेंडर पण खूप उंच होतो. हळूहळू पोळी लाटायची. मी मोठ्या मोठ्याच पोळ्या करते, ज्याला जमत नसेल त्याने छोट्या केल्या तरी चालतात. कालचा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व ताई व सर्वांचे खूप खूप आभारी आहे. आजचा ब्लॉग इथं संपवते. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा. परत भेटू उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट.